महाराष्ट्र से जुड़े गडचिरोली जिले की कुछ जानकारियाँ।
दिल का नज़ारा और सुबह की आज़ादगी में कौन नहीं ढुलना चाहेगा।
और फिर वही शाम जो अंधेरे की आहट।
ही आपली गडचिरोली, जे महाराष्ट्र राज्यामध्ये कणाकणातून आखरीच्या स्थळाला असलेली ही आपली गडचिरोली हा एक शहर पाहण्यायोग्यच आहे. या शहरामध्ये अनेक वास्तविक जीवनातले जीवन आधारित आदिवासी जनजीवन, पशुपक्षी, हत्ती, घोडे इतर प्रजाती निर्माण आहेत. या जिल्ह्यामध्ये आदिवासीचा समूह जास्त प्रमाणात आढळतो.
येथील झरे आणि खोरे हे वास्तविक जीवनाचे संपूर्ण जीवन आपल्यामध्ये गुंतणारे एक लहानसे उदाहरण आहे. त्या जिल्ह्यातील पर्वतरांगा, पर्वत पठारे जणू काही पाहण्याचेच दृश्य. इथल्या आदिवासी समूहातील विविध प्रकारचे वाद्य, नाट्य, रंगभूमी असे प्रचंड मताने गुंतलेले हे छोटेसे शहर म्हणजे गडचिरोली. या जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुके आहेत. या 12 तालुक्यांमध्ये सगळ्याचे वैशिष्ट्ये वास्तविक आहेत. या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात शेतकरी लोक आढळतात. या जिल्ह्यामध्ये अनेक जात, जमात, वंश असे लोक आपला कुटुंब वेगळ्या प्रमाणात जगत असतात. मान्सून महिन्यामध्ये पाहण्याचा वेगळाच आनंद. नदी नाल्यांनी व्यापलेला हा शहर जो एक दृष्टिकोन आपला पाहण्याचा वेगळा करतो. या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाहण्यात येणारी वैनगंगा नदी,
जे पावसाळ्यामध्ये भरभराटीने दोन्ही थडाला वाहून जाणारी ही नदी, पावसाळ्यामध्ये आक्रोळ विक्रोळ रूप घेणारी ही नदी म्हणजे वैनगंगा.
या जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी लोक पावसाळी मोसम आला की आपल्या शेतीच्या कामामध्ये व्यस्त होतात.
या जंगली जिल्ह्यामध्ये ताराच्या वेगाने वाहणारी ही हवा एक खूप मोठं उदाहरण आहे, जो आपल्या शरीरस्थळाला ऑक्सिजन पुरवतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.